सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्यांनी इकडे छान अशी सोयाबीनची भाजी बनवायची म्हणून सोयाबीन भिजत घातली आहे. शेवग्याच्या शेंगाची आमटी बनवायची, सोयाबीनची भाजी गणेशच्या डब्यासाठी बनवायची. आत्या शेंगदाणे घेत आहेत भाजून आधी आणि आम्हाला बनवायचं आहे चुलीवर चहा दोघींसाठी. तर म्हटलं ठेवा तुम्ही चहा, मी तोपर्यंत शेळ्यांना खुराक घेतला चारून, कारण छोटी छोटी बोकड आहेत त्यांना आहे ना हे चारावं लागतं, गहू चारावे लागतात सकाळचे. मग मी बाकीची कामं उरकून घेतली आत्यानी, मग चुलीवरच्या छान मकाच्या भाकरी बनवून घेतल्या. ऊन झालेलं आहे खूप, सकाळी लवकरच ऊन होतं. हे बघा भाकरी मकाच्या बघा एवढ्या छान दिसत आहेत. स्वयंपाक झालेला आहे आता बनवून. आता जायचं आहे आम्हा दोघीला थोडंसं खरबुजामधलं गवत काढायचं आहे. हे जे मध्ये होतं ना ते त्याला बाजूला पाणी जे निघत होतं तिथून गवत आलेलं आहे. मग ते आम्ही काय केलं, थोडंसं काढून घेतलं. हे बघा म्हटलं थो लहान आहे तोपर्यंत काढून घ्यावं, कारण मोठं झालं की मग ते वेल पसरणार आहेत. मग तेच घोंगण त्या वेलांवर येतं. बघा मागून वेल लावले ते ह्या वेला ह्या क आधी झाकलेल्या खरबुजानंतर हे आठ दिवसांनी लावले तरी ते किती पसरले. आणि लावायचेत नंतर आता मुहूर्त लागलेला आहे आम्हाला मिरचीची रोपं राव लावायला. मग इकडं असं सुरू केलं आहे. ऊन पूर्ण गेल्यानंतर म्हणजे जवळजवळ आम्ही दिवस मावळल्यानंतरच ही रोपं लावायला चालू केली, कारण काय होतं रोपं लहान असल्यामुळे सुकून जातात. म्हणून म्हटलं निवांत लावावी दुपारनंतर, कारण लाईट पण मग रात्री येणार होती नऊ वाजता. मग मग नंतर म्हटलं पाणी घालायची गरज नाही, लाईट आली की बरोबर ते पाणी त्याला भेट भेटते आणि रोपं भिजून जातात. मग इकडं वातावरण गावाकडचं, पाखरं ना संध्याकाळी सगळीकडे अशी छान उडत असतात. आणि हा हुरडा खायला म्हणे खूप छान लागतोय. मागे आमच्या दुसऱ्या रानात बनवलेला आहे, केलाय तिकडे त्यांनी हुरडा. नुसतं हुरड्याचंच हे टाकली होती ज्वारी. आणि दिवस मावळत चालला होता. आत्या आता चालल्यात घरी, गवत गोळा करताय. जे आम्ही खुरपलं होतं का ग त्याच्या आधी मी वासराला थोडंसं टाकून आले. गहू पण आता खूप सारा पांढरा झालेला आहे. आता गव्हाला पण लवकर सुरुवात करावी लागणार आहे काढायला. आता बघायचं कसं काढायचं आहे, मशीनने काढायचं का बायका लावून काढायचं असं ठरवायचं. असं होतं आजचं रानातलं काम. खरबुजातलं गवत काढलं आणि मिरची लावली. तर रात्रीच्या जेवणात छान अशी बनवलेली होती आज अंड्याची भाजी बनवलेली आहे. बरेच दिवस झाला अंड्याची आमटी बनवली नव्हती. मग खोबऱ्याचं वाटण घालून आमटी बनवली, मकाच्या भाकरी. आमची काय झालेली ज्वारी संपलेली, त्याच्यामुळे आमचा जोर चालला आहे मकाच्या पिठावर. नाहीतर मामाला आवडत नाही ज्वा मकाच्या भाकरी. पण आता काय करायचं, थोडी ज्वारी आणूसपर्यंत आता ॲडजस्ट करावं लागणार आहे. तर बेत होता अंड्याच्या भाजीचा. मामाला ना जायचं दारं धरायला, नऊ वाजता लाईट येते. मग मामा जेवण करून दारं धरणार आहेत. ह्यांना इकडं खरबुजावर पाणी सोडायचं आहे, त्याच्यामुळे त्यांची ती तयारी चालू आहे. औषधं वगैरे सोडायची असतात. आमच्याकडे आहे रात्रीची लाईट. तर जेवणामध्ये आज असं होतं अंड्याची भाजी, भाकरी, भात. तर कशी वाटली चुलीवरची अंड्याची भाजी ती नक्की सांगा. आणि थोडंसं पिठलं पण बनवणार आहे आम्ही दोघींसाठी. गरमागरम छान असं तव्यातलं पिठलं बनवायचं आहे आज, कारण आम्ही काही खात, मी तर काही खात नाही नॉनव्हेज, त्याच्यामुळे मला पिठलं आवडतं. आमचे सासूबाई तिकडून काहीतरी बघतायत. तर मग काय नंतर बनवलं तव्यात छान असं पिठलं आणि सगळेजण बसलो जेवायला, कारण मामा आधीच बसले होते, आम्ही नंतर मागून जेवणार होतो. कारण मामाला जायचं दाराधराला भुईमुग भिजवायचा आहे. भुईमुगाला आता छान फुलं वगैरे लावलीत. तिकडे गेले की मी तुम्हाला नक्की भुईमुग दाखवीन. आणि हे बघा तव्यातलं पिठलं.
तर छान असं तव्यात मस्त असं पिठलं बनवलेलं आहे. आणि मग आम्ही तिघंजण बसलो जेवायला, चौघंजण, गणेश, मी आणि आत्या. तर या रात्रीचं छान असं जेवण करायला गावाकडचं रानातलं व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब.